इथं आदरणीय राहुल गांधी, आपले सगळ्यांचे आदरणीय नेते सुशीलकुमार शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार प्रणितीताई यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशावरून मी या ठिकाणी फॉर्म भरत आहे. त्याचप्रमाणे आमचे परम जे आम्ही ज्यांना चाहतो ते आमचे काका प्रकाश वाले साहेब हे सुद्धा माझ्यावर फॉर्म भरत आहे. या ठिकाणी ज्याला कोणी तिकीट मिळेल, आम्ही एकमेकांचं काम करू आणि शेवटमध्ये जे आज आपल्याला 20 वर्षापासून जे घाटा दिलेला आहे, त्याचं भरपाई म्हणून आम्ही दोघांनी तयारी केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही हे शेवटर लढू आणि 100% गड जिंकू, कारण का लोकांची गरज आहे आणि काळाची गरज आहे, म्हणून आम्ही उतरत आहे आणि याचप्रमाणे आम्ही फॉर्म आलेला आहे. या ठिकाणी सर्वांच्या शुभेच्छा घेऊन, आशीर्वाद घेऊन आम्ही आज फॉर्म भरत आहे. शहर उत्तर मतदारसंघातून आम्ही आज हे लिडरशिपचा फॉर्म भरत आहे.
जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे, पक्षाला तिकीट मागायचे, त्या निमित्ताने सोलापूर शहरमधून, शहर उत्तरमधून मी आणि माझे मित्र सन्मान्य उदयशंकर चाकोते हे दोघं मिळून आज इथं काँग्रेस भवनला फॉर्म भरण्यास आलेलो आहोत. आणि आज सोलापूर शहराचं वातावरण हा काँग्रेससाठी अनुकूल आहे. शहर उत्तरमध्ये सुद्धा जे लोक आता बीजेपी म्हणत होते ते सगळे आता आमच्यावर आहेत. शहर काँग्रेस उत्तरमधून आम्हाला कुणालाही तिकीट मिळू दे, जे कोणी फॉर्म भरलेत कुणालाही तिकीट मिळू दे, आम्ही ते सगळेजण मिळून एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका घेऊन आज हे आम्ही काँग्रेस कमिटीमध्ये फॉर्म भरण्यास आलेलो आहोत. जे जे भरलेत सगळ्यांना शुभेच्छा आणि आपण सगळे मिळून पुढे काँग्रेससाठी जोमाने काम करूया अशी मी सगळ्यांना विनंती करतो.